अहमदनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पिंपळगाव उज्जैनी येथील शाळेतील टेरेसवर एका विद्यार्थिनीला तिचे हातपाय आणि तोंड बांधून ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. विद्यार्थिनीला अशा प्रकारे कोणी बांधून ठेवलं, त्याचा नेमका हेतू काय होता, असे अनेक सवाल आता उपस्थित झालेत. काल सायंकाळी साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीनं संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीचं तोंड दाबून तिला शाळेच्या टेरेसवर नेऊन तिचे हात पाय आणि तोंड बांधून ठेवले. साडेपाच वाजता टेरेसवरून आवाज येत असल्यानं गावातील काही ग्रामस्थ शाळेच्या टेरेसवर गेले असता त्यांना ही मुलगी हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या मुलीला सोडवतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. याबाबत अहमदनगरच्या M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पोलीस तपासानंतरच नेमका हा प्रकार काय आहे याची सत्यता समोर येईल.